अशा प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल.
वाद्यवाले वाद्य थांबवा.
आता नाही, आता कोणी इकडे येऊ नका सध्या. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी त्रैवार्षिक खिसपुरी महोत्सव सोहळ्याचं औचित्य साधून रणाईचे गावातील जे ग्रामदैवत आहे, या मंदिराचा जीर्णोद्धार सर्व ग्रामस्थ तथा आचार्य श्री मोठे बाबा, वर्धनस्थ मोठे बाबा यांच्या माध्यमातून हा जीर्णोद्धार सोहळा संपन्न झालेला आहे. या त्रैवार्षिक खिसपुरी सोहळ्याचं औचित्य साधून या मंदिराचा उद्घाटन सोहळा काही वेळामध्ये संपन्न होत आहे. प्रथमतः या मंदिराच्या निमित्ताने उभारलेल्या ध्वजाचं ध्वजारोहण कलशारोहण, सभामंडप उद्घाटन, मंदिर उद्घाटन आणि मूर्ती स्थापना, मूर्तीस गंधाक्षदा, विडा समर्पण, वस्त्र समर्पण असा विधी संपन्न होणार आहे. तेव्हा प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने तथा आचार्य प्रवर श्री वर्धनस्थ बिडकर बाबाजी महानुभाव सर्व प्रणव आश्रमातील परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो की या मंदिराचं ध्वजारोहण.
शांतता. या नवनिर्मित मंदिरामध्ये कोणी थांबणार नाही. सुस्वागतम, सुस्वागतम, दंडवत प्रणाम.
आले ना? हा. या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होईल. मी आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर उपाध्याय आम्नाय महंत श्री रिद्धपूरकर बाबा शास्त्री अजंठा बाबांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व बिडकर परिवाराच्या वतीने विनंती करतो की बाबांनी आपल्या करकमलाद्वारे आपल्या शुभ हस्ते या मंदिराच्या निमित्ताने उभारलेल्या ध्वजाचं ध्वजारोहण करावं. या ठिकाणी बाबांचं पूजन या सवाशे परिवारातील महंत बाबांचं पूजन करतील आणि ध्वजारोहण संपन्न होईल.
सर्व सद्भक्तांना विनंती आहे, या मंदिरामध्ये आता कोणी प्रवेश करू नका. प्रथम संत महंतांचं उद्घाटनाच्या नंतर मंदिरामध्ये आगमन होईल, तोपर्यंत कोणीही येऊ नये ही विनंती आहे.
या ठिकाणी आचार्य प्रवर श्री रिद्धपूरकर बाबा शास्त्री यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होईल. तदनंतर या मंदिराचं जे कलशारोहण आहे ते आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर कवीश्वर कुलाचार्य अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आचार्य श्री विद्वांस बाबा शास्त्री फलटण बाबांच्या हस्ते मुख्य जो कलश आहे त्या कलशाचं अनावरण होईल. त्यानंतर आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री गुंफेकर बाबा यांच्या शुभ हस्ते या मंदिराच्या समोर जो छोटा कळस आहे त्या कळसाचं ध्वजारोहण होईल. त्यानंतर या मंदिराचा जो मुख्य सभामंडप आहे, या सभामंडपाचं उद्घाटन आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर उपाध्य कुलभूषण आचार्य श्री शौलीकर बाबा बदनापूर बाबांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. यानंतर जे मंदिर उद्घाटन आहे, गाभाऱ्याचं उद्घाटन आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर माहूर पीठाधीश आचार्य श्री माहूरकर बाबा यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. या ठिकाणी आचार्य प्रवर इंदापूरकर बाबा शास्त्री बाबांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होईल. ध्वज घेऊन जातील श्यामदादा जामोदेकर, फलटण. माईककडे या. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
अमुचा भारत भुवर झेंडा फडके, भारत भुवर झेंडा, सनातन काळापासून खडा, अमुचा भारत भुवर झेंडा फडके, भारत भुवर झेंडा. शुभ्र हा रंग अहिंसा परी, चक्र सुदर्शन हे त्यावरी, दाखवी ज्ञान खुणेचा धडा, अमुचा भारत भुवर झेंडा फडके, विश्वनभावरी झेंडा. हिमाचल सेतूच्या अंतरी फडकतो डौलाने बहुपरी, ऐका इतिहासाचा चौघडा, अमुचा भारत भुवर झेंडा फडके, विश्वनभावरी झेंडा. बंधुनो, झेंडा हा आपुला, रक्षूया संघटनेने चला. दामोदर दास म्हणे बापुडा, अमुचा भारत भुवर झेंडा फडके, विश्वनभावरी झेंडा. सत्य सनातन महात्म धर्म की जय. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.
यानंतर या मंदिराचा जो मुख्य कलश आहे.